नमस्कार मंडळी, आज मी गावाक येणार होतोय सकाळीच, म्हणून आईन दारात माशेवाली इलेली, तिच्याकडनं बांगडे घेतलेले आणि आता आई ती बघा साफ करूक बसलेली असा. बांगडे छोटे असत, पण खरा बघू गेलं तर जे मोठे बांगडे असतात ना त्याच्यापेक्षा छोट्या बांगड्यांका मस्त चव असता. आई आज माझी बांगडे फ्राय करतली या सगळे इथे. तर हे बघा कसे साफ करतात ते दाखवता. बांगड्याचं जे डोके असतं ते काढून टाकायचा, त्याच्यानंतर शेपटी काढून टाकायची आणि जर फ्राय करूची असली तर असे एक दोन चिरा टाकायचे तेका, जसं बांगडो असत त्याच्याप्रमाणे. जर छोटो असत तर एखाद दुसरी चीर टाकायची, जर मोठे असतील तर त्याचे कधी कधी तुकडे पण करतात मच्छीवाली लोका. आणि गावात खास करून बघू गेलास ना तर मच्छीवाली जी असतात म्हणजे गापता म्हणतात गावाकडे Malvani भाषेत, तर ती गापता जी असतात ना ती मासे साफ करून देणार नाही, ते आपल्या घराकडेच करूचे लागतात. तर आई माझी मासे साफ करता ही बघा, ही असा विळी म्हणजे Malvani भाषेत एका आडाळो म्हणतात. तर आई माझी बांगडे साफ करता, आता ती धुतली आहे व्यवस्थित आणि मीठ मसाला लावून ठेवतली या. हे बघा आईन आता बांगडे व्यवस्थित धुतलेले असत आणि त्याका आता आम्ही Malvani भाषेत जर करूचं जर झालं ना तर आम्ही त्याका मीठ मसालो घरातलो जो काय असता तो आणि आगूळ म्हणजे कोकम रस जो असता ना तो आम्ही लावून ठेवतो. बाकी काय गावठी पद्धती जसं लावणत नाही, पण टेस्ट मात्र छान लागतं ह्याची. आता हे सगळं लावतली आणि त्याच्यानंतर सगळे मिक्स करून व्यवस्थित ठेवून देतली या. आणि आमची मिक्स करूची पद्धत जरा वेगळी असा, आम्ही हात घालून कधी मिक्स करणं नाही. बघा आई काय करता बघा, हे असे इकडून तिकडे केले ना की व्यवस्थित सगळे मिक्स होतात. आणि हे जवळपास आता अर्धा पाऊण तास वगैरे ठेवून देतली, जसो टाईम असत तसो. जर टाईम कमी असत तर मग 15-20 मिनटं ठेवलास तरी चालन जाता, म्हणजे त्याच्यात तो आगूळ वगैरे सगळा व्यवस्थित मुरता. काय काय लोकांना मासे रवो लावून फ्राय करतात, तर आमच्याकडे रवो लावून फ्राय नाही करणार, आमका तांदळाच्या पिठानंच फ्राय केलेले आवडतात. तांदळाचं पीठ घेऊन त्याच्यात मसालो आणि थोडासा मीठ चवीप्रमाणे टाकायचा आणि त्याच्यानंतर जे आता आई बांगडे असत ना, जे मीठ मसाला लावून घेतलेले, आगळ लावलेले, ते आता घेतली ह्या पिठात आता ते व्यवस्थित असे घोळवतली, म्हणजे पीठ सगळीकडनं व्यवस्थित लावून घेतली या आणि ते सगळे ह्याच्यात सोडतली. या तव्यात तेल टाकलेला असा ना त्याच्यात आता सोड. हे बघा त्या बांगड्यांका व्यवस्थित सगळा मीठ मसालो लावलेला पीठ जा असा त्याच्यातनं सगळे व्यवस्थित लावून घेतलं ना पीठ. आणि आता हे बघा तेलात सोडता आणि दिसता की एवढे भारी दिसतात ना. माझं तर दरवेळेचंच असा, मी खूप दिवसांनी मुंबईतून गावात गेले ना की मग मी ताटवाडीपर्यंत थांबणे नाही, हे माझं रूलच असा जवळपास. तुम्ही काय हो म्हणा तडे, घरातली पण माका आता काय अडवणच नाही, त्यांका आता सवय झाली हा. आईच्या हातचे खूप दिवसांनी जर समजा नॉनव्हेज काय खाऊक भेटत असत ना तर मी मग तो जेवणापर्यंतची वाट बघणे नाही. तर आता ही बघा आई बांगडे फ्राय करता. तर आता जसे बांगडे फ्राय जातले ना तसं मी एखादं बांगडो तरी का होईना मी लगेच टेस्ट करून बघतेच बघते. ही आता माझी सवयच झाली हा. मी स्वतः जेवण करताना नाही, पण त्या आई जेव्हा जेवण करीत असत ना आणि खूप दिवसांनी जेव्हा आईच्या हातचं जेवण भेटतं ना तिथं माझी सवय लागणच गेली. मी लगेच प्लेटीत घेतोय आणि लगेच खाऊ घेतोय. हे बघा बांगडे आईचे फ्राय करून झालेले असत आता.
आणि मस्तपैकी डब्यात काढून घेता. आणि छोट्या बांगड्यांका एवढी टेस्ट असता ना, फक्त ते जो काय मीठ मसाला आणि आगळ लावलेला असतो ना तो व्यवस्थित फक्त बांगड्यांमध्ये मुराक होयो आणि बारीक गॅसवरती व्यवस्थित भाजूक होय. बांगडे जर छोटे असतील ना तर ते भाजाक एवढं टाइम लागणार नाही, ते लगेच भाजतात. तर आता आमचे 5-1 मिनिटातच झाले असतील माझ्या मते बांगडे भाजून. अजून बाकीचे असत ते आई नंतर भाजीत. हे बघा.